गोंदिया जिल्ह्यात अनैतिक संबंधाच्या संशयावरून मित्रानेच मित्राची निर्घृण हत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. आमगाव पोलीस स्टेशन हद्दीतील सावंगी पदमपूर शेत शिवारात एका व्यक्तीचा अर्धवट गळा कापलेला मृतदेह आढळून आला आहे. पोलिसांनी या प्रकरणात श्रवण सोनवणे वय पंचवीस याला अटक केली आहे. मृतक नरेश चौधरी आणि आरोपी श्रवण सोनवणे हे दोघेही एकाच गावातील रहिवासी होते. रात्री ते आमगावाला गेले आणि तेथून दारू घेऊन पदमपूर शेतात जेवणासाठी थांबले. मद्यप्राशन केल्यानंतर दोघांमध्ये वाद झाला आणि आरोपीने धारदार कोयत्याने नरेशवर वार केले आहे. यात नरेशचा जागीच मृत्यू झाला. सकाळी मृतदेह आढळल्यानंतर पोलिसांनी तपास सुरू केला. काही तासातच आरोपी श्रवणला अटक करण्यात आली आहे. ही हत्या अनैतिक संबंधाच्या कारणावरून झाल्याचे पोलिसांनी सांगितले आहे. सध्या आमगावचे उपविभागीय पोलीस अधिकारी प्रमोद मडामे आणि पोलीस निरीक्षक तिरुपती राणे यांच्या मार्गदर्शनाखाली पुढील तपास सुरू आहे.